कसबे डिग्रज येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमधील सुनीता भरतकुमार मगदूम यांचा सेवापूर्ती निमित्त सत्कार सोहळा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 30 वर्षाच्या प्रदीर्घ सेवानंतर नुकत्याच त्या निवृत्त झाल्या. त्यानिमित्त सत्कार सोहळा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्थेचे माजी सहसचिव GS Khot होते. वक्ते म्हणून व्याख्यान केसरी विजय औटी तर प्रमुख पाहुणे दक्षिण विभागीय अधिकारी व शाळेचे मुख्याध्यापक अशोक शिंदे होते. यावेळी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक RD Mane यांनी केले. पर्यवेक्षक SB Patil यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. उपस्थितांच्या हस्ते मगदूम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वक्ते श्री औटे यांनी आपले विचार मांडले. तसेच माजी सहसचिव खोत यांनी व नूतन विभागीय अधिकारी शिंदे यांनी मगदूम यांच्या रयतमधील उत्कृष्ट कामाबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी चंद्रकांत ऐनापुरे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी स्कूल कमिटी चेअरमन मोहन देशमुख, उपसरपंच योगेश सायमोते, प्रशांत भोसले, ज्ञानदेव सलगर, डॉक्टर BS Patil Tamboli आदी मान्यवर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन AD जंगम व KD वारे तर आभार SS Patil यांनी मानले.